हॅलो, नमस्कार. कसे आहात मंडळी? मस्त ना? नवीन दिवसाची सुंदर अशी सुरुवात. तर आज आपण बघतो इथं करंजीचं सारण. तर चला, तुमची दिवाळी कुठपर्यंत आली नक्की कमेंट करून सांगा. तर हे सारण आमच्याकडे प्रत्येक वर्षी असंच बनवलं जातं. प्रत्येक ठिकाणी बनवण्याची पद्धत आहे. कोणाकडे तिळाचं बनवलं जातं, बेसनचं बनवलं जातं. तर आमच्याकडे इथं रव्याचंच बनवलं जातं. तर इथं मी एक वाटी रवा घेतलेला आहे. हा बारीक रवा आहे. तुम्ही जाड रवा घेतला तर मिक्सरमध्ये वाटून घ्या. आपल्याला ह्याला बारीक रवाच घ्यायचा आहे. जाड रव्याचा वापर अजिबात करायचा नाही. आणि हे अगोदर गॅसच्या फ्लेमवरती असंच भाजून घ्यायचं आहे. म्हणजे याच्यात तूप वगैरे काही टाकायचं नाही आहे, कोरडंच भाजायचं अगोदर. तर त्याच्यानंतर आपल्याला याच्यात तूप टाकायचं आहे हळूहळू, ते पण एकदम टाकायचं नाही, तर ह्याला थोडा वेळ लागतो. रव्याचा रंग चेंज होईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे, कच्चा ठेवायचा नाही आहे रवा. आणि हे सारण बनवलं ना की 2 दिवस असंच ठेवायचं डब्यामध्ये, 2-3 दिवस, आणि त्याच्यानंतर करंज्या बनवायला घ्यायच्या. म्हणजे हे सारण जे आहे ना व्यवस्थित मुरलं जातं असं म्हणतात. तर मी पण तसंच करत असते. दिवाळीचा पहिला पदार्थ हा करंजीपासूनच सुरुवात होते. तर चला आता इथं बघू शकता खोबरं पण मी खिसून घेतलेलं आहे. सुका खोबऱ्याचा वापर करायचा आहे इथं आणि व्यवस्थित खिसून घ्यायचं. आता इथे रवा जो आहे ना तो भाजलेला आहे. त्याच्यामध्ये बघा मी तूप टाकलं थोडंसं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. आता तुपात भाजायचं आहे. अगोदर आपण कोरडाच भाजलेला आहे, तुपातसुद्धा भाजून घ्यायचं आपल्याला. तर फ्लेम कमी ठेवूनच आपल्याला भाजायचं आहे. टाईम कमी जास्त लागू शकतो, फक्त फ्लेम कमी ठेवून भाजून घ्या. आता रंग बघू शकता रव्याचा चेंज झालेला आहे, अगोदर बघू शकता आणि नंतर. आता जे सुकं खोबरं आहे ना ते पण भाजून घ्यायचं. कोण कोण भाजत नाही, डायरेक्ट वापरतं, पण काय आहे ना भाजलं तर सारण थोडं जास्त दिवस टिकतं. त्याचा जो उग्र वास आहे ना तो करंजीला येत नाही. तर त्यासाठी रवा आणि हे खोबरं हे दोन्ही पण भाजून घ्यायचं. खोबरं आपल्याला गॅसची फ्लेम आहे ना कमी ठेवून भाजायचं आहे. फास्ट ठेवली तर ते लगेच करपतं, तर त्यासाठी. आणि एका बाजूला आपल्याला आहे ना पिठी साखर करून घ्यायचे मिक्सरमध्ये. तुम्ही रेडीमेड पण वापरू शकता, पण मी घरच्या घरी दळून घेतलेली आहे मिक्सरमध्ये. आणि इथं ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. आता मी मनुके असेच वापरले आणि काजू बदाम जे होते ते असे भाजून घेतलेले आहेत. आपल्याला तूप वगैरे नाही टाकलं तरी पण चालतं, असंच भाजून घ्यायचे. तर आता हे सारण आहे ना बघू शकता खोबरं आहे याच्यात.
रवा आहे आणि ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत. आता हे थंड करून घ्यायचं. थंड झाल्याशिवाय याच्यात साखर ॲड करायची नाही आहे. साधारण एक तासभर पंख्याखाली ठेवायचं. त्याच्यामुळे काय होतं, ते लगेच थंड होतं आणि रवा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. आणि याच्यात आता किती गोड खाता आहे ना त्यानुसार आपल्याला पिठी साखर ॲड करायची आहे. तर इथं मी ना अर्धी वाटी पिठी साखर वापरलेली आहे. तर आता हे अगोदर तर थंड करून घेते मी, पंख्याखाली ठेवणार आहे. याच्यात तुम्ही जायफळ पावडर टाकू शकता आणि वेलची पावडर टाकू शकता. तर मी काय जायफळ पावडर नाही वापरत, त्याच्यामुळे मी वेलचीची पावडर वापरली आहे. आणि याच्यात आता मस्त पिठी साखर वगैरे टाकायचं, सगळं मिक्स करायचं आणि एका डब्यात आहे ना भरून ठेवायचं. आणि एक 2-3 दिवसानंतर आपण याच्या करंज्या बनवायला घेणार आहोत. करंज्याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर मी ऑलरेडी शेअर केलेला आहे, नक्की जाऊन बघा. आणि तुम्ही अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा, बाजूच्या घंटीचा आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्ही माझा कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तत्पूर्वी हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. धन्यवाद.